नमस्कार, युक्तिवादमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आज बरेच दिवसांनी भेटतोय. मी डॉक्टर बेहरे पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आज बिहार विधानसभेचा निकाल लागला. जसं जे नरेटिव्ह चालवलं विरोधकांकडनं चाललं होतं की महाराष्ट्रात सुद्धा निकाल लागल्यानंतर आश्चर्यकारक निकाल लागला महाराष्ट्र हरियाणाचा, त्या पद्धतीने बिहारमध्ये प्रतिक्रिया आल्या नाहीत. म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना वाटत होतं की विरोधकांना आपली सत्ता परत तिथे स्थापित होईल तेजस्वीच्या नेतृत्वात, त्या पद्धतीने निकाल आले नाहीत. पण याचं विश्लेषण करत असताना एक दोन तीन गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. हा बघा, एक लक्षात घ्या, नरेंद्र मोदी आणि चमोला जेव्हापासून लोकसभेमध्ये त्यांना बऱ्यापैकी पिछेहाटीचा सामना करावा लागला, तेव्हापासून त्यांना एक गोष्ट बऱ्यापैकी कळलेली आहे की रेवड्या वाटल्यानंतर आता आपल्याला सत्ता मिळू शकेल. त्याच्यामुळे बघा तुम्ही की इलेक्शन जाहीर झाल्यानंतर म्हणजे तेजस्वी यादवनी काहीतरी मला वाटतं 2 का 2,500 रुपये महिलांना देण्याचं त्याच्या मॅनिफेस्टोमध्ये सांगितलं आणि ते तोपर्यंत बीजेपीचं काहीच नव्हतं, म्हणजे नितीश कुमार आणि त्यांचं. पण लगेच त्यांनी रिव्हर्स गिअर टाकून एकदम योजना तयार केली आणि 10,000 रुपये महिलांच्या खात्यामध्ये, मला वाटतं 1 कोटी महिलांच्या खात्यात 10,000 रुपये त्यांनी टाकले. आपल्याकडे जी लाडकी बहीण योजना आहे त्या धर्तीवर नाही, पण वेगळ्या स्वरूपाची ती योजना त्यांनी आणली आणि त्यांनी लिमिट काहीतरी 2 लाख असं दिलं होतं, पण जवळजवळ 15,000 कोटी रुपये त्यांनी वाटले. परत त्यांनी काहीतरी पेन्शन पण 400 रुपयावरनं वाढवलं आणि 125 का 150 युनिटपर्यंत इलेक्ट्रिसिटी बिल पण त्यांनी, म्हणजे त्यांनी मॅनिफेस्टोत नाही दाखवलं, त्यांनी ॲक्च्युली ते म्हणजे इम्प्लिमेंट केलं. म्हणजे लोकांची बिलं ती 150 युनिटपर्यंत शून्य आली अनेक लाखो लोकांची. पेन्शन वाढले, पेन्शन पण त्यांच्या खात्यात जमा झाले एखाद दोन महिन्याचं काहीतरी असं, आणि 10-10 हजार रुपये महिलांच्या खात्यात आले. आता मी अनेक वेळा सांगतोय की जोपर्यंत आपला मतदार ह्या रेवड्या वाटप योजनेत सहभागी होणार नाही तोपर्यंत आपल्याला अधिकार नाही की चांगले राजकारणी तिथे येतील आणि काहीतरी बदल चांगल्या स्वरूपात होईल याचा आपल्याला मुळीच अधिकार नाही. म्हणजे आपण इतके फुकटे झालेलो आहोत की 10,000 रुपये मला असं वाटतं की 10,000 रुपये ज्या महिलांच्या खात्यात आले त्या महिला समजा जर तेजस्वीला वोट करण्याच्या तयारीत असतील, समजा त्या मूडमध्ये असतील, तर ते 10,000 रुपये आल्यामुळे त्यांनी अचानक त्यांचं मतदानाचं जे त्यांचा जो निर्णय होता तो त्यांनी बदलला असं मला वाटतंय. म्हणजे किती आपण फुकटे झालेलो आहोत. म्हणजे आज अक्षरशः ह्या सगळ्या राज्यांना ह्या लोकानुनय करण्याच्या नादामध्ये त्यांच्या अर्थव्यवस्था खंक झालेल्या आहेत. बिहारची पण परिस्थिती तीच आहे. पण ह्याचं सोयरसुतक आपल्याला नसतं. आपण ह्यांच्या रेवड्या वाटप कार्यक्रमात सहभागी होतो आणि हे फुकटचं सगळं आपण घेत जातो. आणि त्याच्यामुळं मी परत सांगतो, म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकावतो. बरं, ही एक गोष्ट झाली. पण दुसरी गोष्ट आज एका बाजूला म्हणजे ही एक विश्लेषणामध्ये ह्या सगळ्या लोकानुनयमुळे ह्यांना फायदा झाला अशी एक बाजू आहे. पण दुसऱ्या बाजूला तुम्ही बघा, एका बाजूला नितीश कुमार आणि मोदी आणि दुसऱ्या बाजूला तेजस्वी आणि राहुल. तर आता ह्या दोन्ही बाजू जर बघितल्या तर क्रेडिबिलिटी नक्कीच नितीश कुमार आणि मोदींची जास्त आहे ह्यांच्या कम्पॅरेटिव्ह, कारण ऑलमोस्ट दोघंही सर्वोच्च पदावर 20-20 वर्ष आहेत. प्रशासनावर पकड आहे, अर्थव्यवस्थेचा मोदींना देशाचा अनुभव आहे, नितीश कुमारांना त्या राज्याचा अनुभव आहे. बरं, त्यातल्या त्यात वैयक्तिक पातळीवर त्यांचे काही भ्रष्टाचार नाही आहेत आणि तशी प्रतिमा त्यांची खूपच उजवी आहे राहुल आणि तेजस्वीच्या मानाने. हे एक कारण आहे की त्यांना यश मिळालं बिहारच्या निवडणुकीत. त्याच्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की परत मी सांगतो की जोपर्यंत मतदार या उमेदवारांकडनं ह्या ज्या योजना दिल्या जाहीर केल्या जातात किंवा रेवडी वाटप जो कार्यक्रम होतो, मग तो सरकारचा असेल किंवा वैयक्तिक उमेदवाराचा असेल, तो जोपर्यंत आपण निर्णय घेणार नाही की आम्हाला नको, ही जेव्हा नको म्हणायची लाट येईल त्याच्या वेळेला ही सुधारणा व्हायची शक्यता मला दिसते. तोपर्यंत हे कठीण आहे, कारण हे राजकारण खालच्या स्वरूपात झालेलं आहे. त्याचं कारण हे लोकानुनयच आहे आणि लोकानुनय सरकार किंवा राजकीय प्रतिनिधी करतात, कारण लोक त्याला बळी पडतात म्हणून त्यांची ही भीड चेपली जाते. लोक जर बळी पडले नाही तर ही लोक हे वाटायला किंवा रेवडे वाटपाला कुणीच पुढे येणार नाही, त्यांची ताकदही होणार नाही.
त्याच्यामुळं अशा रीतीने आता ह्या बिहारचं विश्लेषण आहे. बरं, तिसरी गोष्ट आता मला असं सांगायचं आहे की इथून पुढं जर मोदींचा पराभव करायचा असेल तर काँग्रेससारख्या विरोधी पक्षाला, जो आज देशामध्ये सर्वात मोठा विरोधी पक्ष आहे, मी पुन्हा सांगतो की जे लोकांचे प्रश्न आहेत, म्हणजे मतदार याद्या, त्याच्यामधले अनियमितता, इन्स्टिट्यूशन्सवरचा अविश्वास, हे सगळे गोष्टी ठीक आहेत. पण आता लोकांमध्ये जाऊन लोकांचे जे प्रश्न आहेत, म्हणजे मी तर सांगेन शिक्षण, आरोग्य आणि कृषी ह्याच्यामधले हे जे बेसिक प्रश्न आहेत, ह्याच्यामध्ये जोपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत जाऊन त्या माणसांना ॲड्रेस करून प्रॉपरली ज्या वेळेला ह्यांचे धोरणांचा पर्दाफाश विरोधी पक्ष करणार नाही, तोपर्यंत विरोधी पक्ष विश्वासार्ह बनू शकत नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. कारण वोट चोरी किंवा हे जे फालतूपणा चाललेला आहे ना, अहो मला सांगा ना, ह्या मतदार याद्या अनेक वर्ष आहेत. बरं, इलेक्शन कमिशन अत्यंत बोगस पद्धतीने काम करतं हे माहितीच आहे ना सगळ्यांना, त्यात नवीन काय आहे? बरं, ह्या इलेक्शनच्या याद्यांवरच हे निवडून आले ना आत्तापर्यंत. या याद्या वेगळ्या होत्या का आत्ताच्या? वेगळ्या मुळीच नव्हत्या. बरं, ED, CBI किंवा ह्या ज्या संविधानिक संस्था आहेत त्यांचा वापर सुद्धा काँग्रेसने अत्यंत वाईटरित्या केला. त्याचीच नवीन व्हर्जन भाजप आहे, वेगळं काय? तर आज मोदींना ही जी नस सापडलेली आहे ह्या भारताच्या सगळ्या मतदाराची, ती नस जर तुम्हाला त्याच्यावर जर कडी करायची असेल तर अत्यंत अभ्यासपूर्वक अशा पद्धतीने जनतेचे प्रश्न ॲड्रेस करून, आणि नुसते ॲड्रेस म्हणजे आज माझं म्हणणं आहे मतदार याद्याचा किंवा वोट चोरी हा जो प्रकरण राहुल गांधींनी लावून धरलंय त्याचा शेवट ते करतात का बघू ना. शेवट केल्याशिवाय, जसं राज ठाकरेंनी टोल आंदोलन हातात घेतलं, मध्ये सोडून दिलं. काय असतं, एखादी गोष्ट तुम्ही जेव्हा घेता त्याचा जेव्हा तुम्ही शेवट कराल आणि जेव्हा जनतेला दिसेल हा वोट चोरी ही खरी होती आणि तरच क्रेडिबिलिटी तुमची वाढेल. काय होतं की हे मुद्दे शेवटपर्यंत ताणून धरायचे, पण त्याच्यामध्ये काही अर्थ नाही. पण ह्याचं फक्त काय आहे, नुसतंच राजकारण चाललेलं आहे. म्हणून जनतेच्या प्रश्नांवर म्हणजे अगदी मी स्पष्ट सांगतो, आरोग्य, कृषी आणि शिक्षण हे तीन महत्त्वाचे प्रश्न आहेत आपल्या देशासमोरचे. ह्याच्यावर एक ब्लूप्रिंट तयार करून आम्ही सत्तेत आलो तर आम्ही काय करू ह्या पद्धतीने ज्या वेळेला तुम्ही जनतेला विश्वास द्याल त्याच वेळेला ही मोदींची राजवट म्हणजे मोदींची म्हणजे आता मोदी किंवा भाजपची राजवट, कारण त्यांना आता ती मोडस ऑपरेंटी कळलेली सरकार स्थापन करण्याची. त्यामुळं विरोधी पक्षाला ह्याच्यामध्ये खूप पद्धतीने काम करावं लागेल, त्याच्याशिवाय हे शक्य नाही. नाहीतर असेच बिहारची पुनरावृत्ती पण भविष्यात बंगालमध्ये सुद्धा तुम्हाला भाजप जर सत्तेत आलं तर तिथं वावगं दिसणार नाही. कारण मी तुम्हाला सांगतो, सीमांचलमध्ये बहुसंख्य मुसलमान मतदार आहे, तिथं सुद्धा भाजपचं प्रचंड प्रमाणात विजय मिळालेला आहे. मुसलमान वोटिंग सुद्धा ह्या बिहारच्या निवडणुकीत झालेलं आहे. ही धोक्याची घंटा आहे. म्हणजे एवढा मुसलमान द्वेष करून सुद्धा जर मुसलमान मतदान भाजपला होत असेल तर म्हणजे काँग्रेसचा काळ नक्कीच कठीण, इथून पुढं काँग्रेसला कठीण काळ आहे. काँग्रेस नाही, ओव्हरऑल विरोधी पक्षाला. त्याच्यामुळं लोकांचे मुद्दे घेऊन लोकांमध्ये विश्वासार्हता तुमची तयार करून जर तुम्ही सामोरं गेलात तरच मोदींचा पराभव होऊ शकतो, भाजपचा पराभव होऊ शकतो. अन्यथा बिहारचा विजय हा असाच चालू राहील याबद्दल मला कुठलीही शंका नाही. इथे मी थांबतो. धन्यवाद.